नमस्कार, मी मोनिका शर्मा. तुम्ही पाहत आहात लोकविश्वास टीव्ही न्यूज. चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मुख्यमंत्री संपन्न समाज समृद्ध पंचायत अभियान संदर्भात नंदुरबारमध्ये मार्गदर्शन. नंदुरबार पंचायत समिती सभागृहात आज मुख्यमंत्री संपन्न समाज समृद्ध पंचायत अभियान संदर्भात विशेष बैठक घेण्यात आली. यावेळी पंचायत समिती गटविकास अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांनी या अभियानाचे उद्दिष्ट व अंमलबजावणीविषयी सविस्तर माहिती दिली. अधिकाऱ्यांनी सांगितले की ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी लोकसहभाग अत्यावश्यक आहे. या माध्यमातून आरोग्य, शिक्षण, महिला व बालकल्याण तसेच पायाभूत सुविधा यासारख्या विविध क्षेत्रामध्ये ठोस उपक्रम राबविले जाणार आहेत. शासनाच्या योजना गावागावात पोहोचवण्यासाठी पारंपरिक माध्यमांसोबत सोशल मीडियाचाही प्रभावी वापर करण्यात येईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले.
नमस्कार, मी अनिल बिराडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार, आपणा सर्वांना आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. हे अभियान सुशासन युक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, सक्षम सक्षम पंचायत, उपजीविका विकास, सामाजिक न्याय या सात बाबींवर राबविण्यात येणार आहे. हे अभियान आपल्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याच्या नव्या संधी देत आहे. गाव म्हणजे आपले कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं आणि यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवनवीन संकल्पना मांडून या अभियानाला प्रोत्साहन द्या. आपला जेवढा जास्तीत जास्त सहभाग तेवढ्या अभियानाला गाव समृद्ध आणि सक्षम राहील. ग्रामसभांमध्ये योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी पुढे या. या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींना 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. आपल्या गावाच्या उन्नतीसाठी आणि सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो. विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार तालुक्याचे व जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी काम करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
इतकेच. अशाच आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या लोकविश्वास टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.